C C N news, एक पाऊल महाराष्ट्रासाठी.
क्रांतीसूर्य महात्मा ज्योतिबा फुले उत्सव समितीच्या वतीने शेकडो रक्तदात्यांनी केले रक्तदान. पुरोगामी महाराष्ट्राला अनेक साधू संतांसह महामानवांच्या विचारांची शिदोरी लाभलेली आहे. त्यामधीलच एक महामानव महात्मा फुले यांनी सत्यावर विश्वास ठेवणारा समतामूलक समाज निर्माण करावा या उद्देशाने सत्यशोधक समाजाची स्थापना केली होती. समाज व्यवस्थेतील दोषांवर केवळ बोट न ठेवता कृतिशील पर्याय देखील देण्याचं काम त्यांनी दिलं. त्यांनी भारतातील एका चळवळीचे नेतृत्व केले, ज्याने एक नवीन सामाजिक व्यवस्था निर्माण करण्याची मागणी केली. महात्मा फुले यांनी महिलांच्या हक्कासाठी लढा दिला. सामाजिक बदल घडवून आणण्यासाठी शिक्षण आवश्यक आहे असे मानून त्यांनी मुलींसाठी आणि खालच्या जातीतील मुलांसाठी शाळा स्थापन केल्या. अशा या थोर महामानवाची जयंती चिखलीतील क्रांतीसूर्य महात्मा ज्योतिराव फुले उत्सव समितीच्या वतीने विविध समाज प्रबोधनपर कार्यक्रमांचे आयोजन दहा एप्रिल ते अकरा एप्रिल रोजी करण्यात आले आहे. क्रांतीसूर्य महात्मा ज्योतिराव फुले उत्सव समितीच्या वतीने दहा एप्रिल रोजी सकाळी बैलजोडी सर्कल चिंच परिसरात भव्य रक्तदान शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी शेकडो रक्तदात्यांनी रक्तदान करून जयंती साजरी केली. यावेळी समाज बांधवांनी मोठ्या संख्येने सहभागी झाल्याचे दिसून आले.
महात्मा फुले जयंती उत्सव समितीच्या वतीने आज भव्य रक्तदान शिबिराचे आयोजन करण्यात आलेलं आहे. त्या निमित्तानं आज इथं बऱ्याच संख्येनं रक्तदाते रक्तदान करून आपलं राष्ट्रीय कार्यात सहभाग नोंदवत आहे. उद्याला महात्मा फुले जयंती उत्सव निमित्त सकाळी नऊ वाजता महिलांचा सुद्धा सहभाग मोटरसायकल रॅलीमध्ये मोठ्या प्रमाणात यावर्षी पहिल्यांदा होत आहे व मोठ्या प्रमाणात मोटरसायकल रॅली संपूर्ण Chikhli शहरातून निघणार आहे व संध्याकाळी भव्य शोभायात्रा महात्मा फुले जयंती उत्सव समितीच्या वतीने करण्यात आलेली आहे.
माळी समाज संघटनेच्या वतीनं Chikhli शहरामध्ये जवळपास अनेक वर्षापासून महात्मा ज्योतिबा फुले असतील, सावित्रीबाई फुले असतील यांची जयंती, पुण्यतिथीचे कार्यक्रम अतिशय नियोजनबद्ध सर्व समाज एकत्र येऊन दरवर्षी करत असतात. त्याचप्रमाणे आताही सुद्धा अकरा एप्रिलला महात्मा फुले जयंतीनिमित्त अनेक असे कार्यक्रम यावेळेस माळी समाज संघटन यांनी त्या ठिकाणी ठेवलेले आहेत. आज त्याचाच एक भाग म्हणून रक्तदान शिबिर आज या ठिकाणी आयोजित केलेलं आहे. उद्या सकाळी भव्य मोटरसायकलची रॅली आणि सायंकाळी ब- मोठी मिरवणूक असं एक अ, स्वरूप या सर्व कार्यक्रमाचं असतं. सुचित भराड यावर्षी या माळी समाज संघटनचे अध्यक्ष हे प्रकाशभाऊ सपकाळ असून यावर्षी या उत्सव समितीचे अध्यक्ष म्हणून सुचित भराड अतिशय तरुण सहकार्याला या ठिकाणी संधी दिलेली आहे आणि अतिशय मोठ्या प्रमाणावर दरवर्षी कार्यक्रमांमध्ये वाढ होऊन अतिशय समाज बांधव अतिशय मोठ्या प्रमाणावर या ठिकाणी सहभाग घेत असतात. असाच हा सहभाग दरवर्षी वाढत असून त्यामध्ये सर्व समाज बांधव नेहमी भाग घेत असतात. माझी समाजातल्या सर्व तरुणांना, अ, सर्व वृद्धांना, सर्व माता भगिनींना विनंती राहणार आहे की आपण उद्याच्या शोभायात्रेमध्ये अ, सर्वांनी मोठ्या संख्येनं सहभाग घेऊन आपण ही शोभायात्रा यशस्वी कराल अशी या ठिकाणी आपणा सर्वांना विनंती करतो.
तसेच आपल्या भागातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी C C N news desk चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.